ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने एकोणचाळीसपैकी अठ्ठावीस जागा पटकावून एकीकडे पंच्याहत्तर टक्के इतका स्ट्राईक रेट राखला असताना दुसरीकडे या अठ्ठावीस विजेत्यांमधील नौपाडा प्रभागातील प्रतिभा राजेश मढवी यांनी एकाहत्तर पूर्णांक छप्पन्न टक्के मते घेऊन त्या भाजपमध्ये अव्वल विजेत्या ठरल्या आहेत. मतदार राजाने प्रतिभा मढवी यांना विक्रमी मतदान करून डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या माध्यमातून नौपाडा प्रभागामध्ये गेली अनेक वर्षे केलेल्या समाजकारणाची पावतीच एक प्रकारे दिल्याचं दिसून आलं आहे. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेसोबत महायुतीमध्ये असलेल्या भाजपाने अठ्ठावीस जागांवरती निर्विवाद विजय मिळवून घवघवीत यश संपादित केलं आहे. दोन हजार सतरामध्ये भाजपाच्या तेवीस जागा होत्या, त्यामध्ये पाच जागांची भर पकडली होती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक प्रमुख आमदार संजय केळकर, ठाणे निवडणूक प्रभारी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम संघटन शक्तीच्या जोरावरती ओवळा ते शीळ अशा प्रत्येक विधानसभेमध्ये भाजपाने कमळ फुल फुलवलं आहे. भाजपाच्या निवडून आलेल्या या अठ्ठावीस नगरसेवकांपैकी नौपाडा प्रभाग क्रमांक एकवीस ब मधील भाजपा उमेदवार प्रतिभा राजेश मढवी यांनी विजयाची पुनरावृत्ती करताना प्रभाग क्रमांक एकवीसमधून झालेल्या मतदानामध्ये पंचवीस हजार सत्याहत्तर इतक्या मतदानांपैकी तब्बल सतरा हजार नऊशे पंचेचाळीस असं एकाहत्तर पूर्णांक छप्पन्न टक्के विक्रमी मतदान मिळवलं आहे.